शेतकऱ्यांसाठी अहोरात्र झटणाऱ्या आणि छावा संघटनेच्या पदाधिकारी असलेल्या विजयराव घाटगे यांच्यावर अजितदादा पवारांच्या कार्यकर्त्यांनी, सूरज चव्हाण असतील किंवा अजून त्यांचे सहकारी असतील, यांनी लातूरमध्ये अमानुष अशी मारहाण केलेली आहे. या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो. सकल मराठा समाजाच्या वतीनं मागणी करतो की या मगरूर पदाधिकाऱ्यांवरती पोलिसांनी तात्काळ कार्यवाही करावी. गंभीर गुन्ह्यांची नोंद त्यांच्यावर करायला पाहिजे. सरकारचे तुम्ही प्रतिनिधी आहात. ह्या राज्यामध्ये लोकशाही आहे, ठोकशाही नाही, याचं भान तुम्हाला आम्हाला राहिलं पाहिजे. एकीकडे धाराशिवला प्रतापराव सरनाईक स्वतः मंत्री असताना त्यांना मराठा समाजातल्या तरुणांनी प्रश्न केले, त्यावर प्रतापराव सरनाईकांनी संयमानं उत्तरं दिली. आणि दुसरीकडे तुमच्या प्रदेशाध्यक्षांना रमी खेळणाऱ्या मंत्र्याच्या बाबतीत प्रश्न केला म्हणून तुम्ही मारहाण करणार असाल तर ही अत्यंत निषेधार्ह गोष्ट आहे. हे खपवून घेतलं जाणार नाही. तुमची प्रतिमा, सरकारची प्रतिमा, सगळ्यांची प्रतिमा राज्यामध्ये आज धुळीस मिळालेली आहे, एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि तुमचा जाहीर निषेध करतो.
बांधवांनो, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा प्रदेशाध्यक्ष असणारा सूरज चव्हाण, या सूरज चव्हाणने छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाटगे यांना कृषी मंत्र्याबद्दल जाब विचारल्यामुळं लातूर येथे जी अमानुषपणे मारहाण केलेली आहे, याचा सर्वप्रथम संभाजी ब्रिगेडतर्फे जाहीर निषेध करतो. बांधवांनो, आपण विचार केला पाहिजे की या देशामध्ये जशी काही विशिष्ट गटाची सत्ता आलेली आहे, तसे लोक हे उन्मादी झालेले आहेत. खरं तर सत्ता कोण्या पक्षाची नसते, सत्ता सरकारची नसते, तर सत्ता ही जनतेची असते. परंतु आज सत्ताधाऱ्यांना प्रश्न विचारायला गेलेल्या जनतेला अशा पद्धतीनं मारहाण होत असेल तर अजितदादा पवारांनी हे लक्षात घेतलं पाहिजे किंवा सत्ताधाऱ्यांनी हे लक्षात घेतलं पाहिजे. सत्ता ही कायम आणि दीर्घकाळ टिकणारी नसते. येणाऱ्या काळामध्ये या देशातला सर्वसामान्य नागरिक आणि शेतकरी हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. त्याच्यामुळं जणू काही आपण या देशाचे भाग्यविधाते आहोत आणि आपण जनतेला विकत घेतलंय अशा आविर्भावामध्ये कुणीही वागू नये. या अमानुष हल्ल्याचा प्रत्येक शेतकऱ्याने, कष्टकऱ्याने, श्रमकऱ्याने जेवढा निषेध करता येईल तेवढा केला पाहिजे.